नमस्कार, Cook with Renuमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण cabbage manchurian करणार आहोत आणि ही अगदी साधी सोपी रेसिपी आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच मंचुरीयन खायला खूप आवडते आणि करायलाही खूप सोपे आहे. फक्त पत्तागोबीपासून आज आपण मंचुरीयन करणार आहोत आणि हे मंचुरीयन इतके टेस्टी बनतात की बनल्यानंतर फक्त पाचच मिनिटात संपतात. चला तर आपण रेसिपी सुरुवात करूया. त्यासाठी मी अर्धा किलो पत्तागोबी घेतलेला आहे. अगदी फ्रेश पत्तागोबी आपल्याला निवडायचा आहे. जास्त मऊ पत्तागोबी असेल तर आपण ह्याचा वापर करायचा नाही. पत्तागोबी मी आधीच धुवून कोरडं करून घेतलेलं आहे. पत्तागोबी मी आता सुरीने बारीक कट करून घेणार आहे. जर तुम्हाला किसणीने किसायचं असेल तर तुम्ही किसू शकता, पण आज मी सुरीनेच बारीक कट करून घेणार आहे. त्यामुळे आपल्याला यामधलं पाणी काढण्याची आवश्यकता पडणार नाही. जर आपण किसणीने किसून घेतलं तर पाणी भरपूर निघते पत्तागोबीमधलं आणि मग आपल्याला ते पत्तागोबीमधलं पाणी काढून टाकावं लागते. त्यामुळे मी असं सुरीने बारीक चिरून घेत आहे. आता मी हे सर्व पत्तागोबी बारीक कट करून घेतलेलं आहे. जर चॉपरने तुम्हाला बारीक करायचं असेल तर तुम्ही करू शकता. पत्तागोबी आपण आधीच धुवून कट केलेला आहे, त्यामुळे आता पुन्हा याला धुवायचं नाही. आता यामध्ये आपल्याला सर्व एक एक साहित्य टाकून घ्यायचं आहे. मी आलं लसूण पेस्ट दोन चमचा आता टाकत आहे, जाडसर वाटून घेतलेलं आहे. आणि कलर छान येण्यासाठी कश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा मी टाकून घेतलेला आहे. आणि चवीनुसार आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. अंदाजे एक चमचा लाल तिखट मी टाकलेला आहे. आणि दोन हिरव्या मिरच्या मी बारीक तुकडे करून टाकलेला आहे. बाजारामध्ये असं चिंग्सचं व्हेज मंचुरीयन मसाला मिक्सचं जे पाऊच भेटते ते मी घेतलेलं आहे. आणि आता मी हे दोन ते अडीच चमचे मी टाकून घेणार आहे. या चिंग्सच्या मसाल्यामुळे मंचुरीयन मस्त टेस्टी बनतात आणि जर नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. आता मी काळी मिरी पावडर एक अर्धा चमचा टाकून घेतलेला आहे. आणि शेजवान चटणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. अंदाजे एक दोन चमचा शेजवान चटणी मी टाकून घेतलेला आहे. आणि आता चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. एक ते दीड चमचा आता मीठ मी टाकून घेत आहे. स्वादानुसार मीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि मैदा टाकून घ्यायचा आहे. सर्वात अगोदर मी कॉर्नफ्लॉवर टाकून घेत आहे. अंदाजे एक चार चमचे कॉर्नफ्लॉवर मी टाकून घेत आहे. आणि जेवढं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे तेवढंच आता मी मैदा टाकणार आहे. आता मैदासुद्धा मी चार चमचे टाकून घेत आहे. कॉर्नफ्लॉवर आणि मैदा फक्त बाइंडिंग येण्याकरिता आपण टाकत आहोत आणि खूप जास्त आपल्याला वापरायचं नाही. आता हे आपण एकदा मिक्स करून पाहूया आणि छान गोळा जर बनत असेल तर मग पुन्हा मैदा आणि कॉर्नफ्लॉवर आपल्याला टाकायची आवश्यकता नाही. आता आपण हे एकदा मिक्स केल्यावर आपल्याला समजेल गोळा बनतोय की नाही. अजूनही मिश्रण मला कोरडंच वाटत आहे, त्यामुळे मी अजून थोडंसं मैदा आणि कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे. आणि जर समजा असं वाटलं की मिश्रणाचा गोळा होत नाहीये तर मग आपल्याला पुन्हा कॉर्नफ्लॉवर आणि मैदा थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. अंदाजे तीन चमचे मी कॉर्नफ्लॉवर आता टाकून घेतलेला आहे.
आणि तीन चमचे आता मैदा मी टाकून घेत आहे. आता मैदा आणि कॉर्नफ्लॉवर टाकून आता मी एकदा मिक्स करून घेणार आहे. आणि आपल्या या मिश्रणाचा छान गोळा आपल्याला वळवता आला पाहिजे, म्हणजे आपले manchurian बॉल्स आपले बनले पाहिजे. मिठामुळे पत्तागोबीला आपोआपच थोडं ओलसरपणा येते. आता हे मिश्रण थोडंसं ओलसर झालेलं आहे आणि आता आपले बॉल्स बनत आहेत का आपण पाहूया. आता हे मंचुरियनचे गोल बॉल्स आपले छान बनत आहेत, म्हणजे आता कॉर्नफ्लॉवर आणि मैदा आपल्याला टाकण्याची आवश्यकता नाही. आता आपल्याला हे manchurian बॉल्स एक एक आपल्याला सर्व वळून घ्यायचे आहेत आणि नंतर मग आपल्याला हे डीप फ्राय करायचं आहे. आणि आपण पत्तागोबीचं पाणी अजिबात काढलेलं नाही आहे, नाहीतर जर आपण किसून घेतलं असतं तर पाणी सर्व आपल्याला काढून घ्यावं लागलं असतं, कारण पत्तागोबीमधलं पूर्ण मॉइश्चर निघालं असतं. यामध्ये तांदळाचं पीठही तुम्ही ॲड करू शकता, मंचुरीयन अजून जास्त क्रिस्पी बनतील. आणि हे बॉल्स वळवताना आपल्याला हलक्या हातानेच करायचे आहेत. आता कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि तेल छान व्यवस्थित गरम झालं की आपल्याला manchurian बॉल्स टाकून घ्यायचे आहेत. आणि हे manchurian बॉल्स टाकतेवेळी मी गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे. आणि manchurian बॉल्स टाकून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायचं आहे आपल्याला. हाय गॅसवर जर manchurian बॉल्स जर आपण तळले तर आतमध्ये कच्चंच राहू शकते, वरतीच फक्त कलर येते, त्यामुळे आपल्याला मीडियम गॅस करायचं आहे. आणि manchurian बॉल्स टाकल्या टाकल्या आपल्याला हे टर्न करायचं नाही, थोडंसं खालची साईड झाल्यावरच आपल्याला हे टर्न करायचं आहे, नाहीतर सर्व बॉल्स तेलात सुटतील. आता मंचुरियनला छान गोल्डन कलर आलेला आहे. आता मी हे काढून घेते आणि अशा प्रकारे बाकीचे सर्व manchurian मी आता तळून घेतलेलं आहे आणि मस्त क्रिस्पी manchurian आपले बनवून रेडी आहेत. आता manchurian बॉल्सला आपल्याला तडका करून घ्यायचा आहे, त्यासाठी मी कढईमधलंच एक दोन चमचे तेल ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये मी आता स्लाइस केलेला कांदा टाकून घेतलेला आहे. एक अर्धा कांदा मी टाकून घेतलेला आहे. आता कांदा आपल्याला थोडंसं परतून घ्यायचा आहे. कांदा थोडंसं परतून झाल्यानंतर आता आलं आणि लसणाचे लांब लांब काप करून मी आता टाकून घेत आहे. अंदाजे एक अर्धा इंच आलं आणि एक सात आठ लसणाच्या पाकळ्या मी टाकलेल्या आहेत. आलं लसूण थोडंसं जास्तीचंच वापरायचं आहे किंवा तुम्ही तुकडे करूनही टाकू शकता. आणि आता हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे आणि हिरव्या मिरच्या मी आता टाकून घेत आहे. तीन हिरव्या मिरच्या आणि दोन लाल मिरच्या असे उभ्या काप करून टाकलेल्या आहेत. आणि तिखटपणा तुम्हाला जर कमी हवा असेल तर तुम्ही कमी मिरच्या टाका. आणि आता हे एकदा मी छान परतून घेत आहे. आणि पत्तागोबीचे manchurian अजून टेस्टी होण्यासाठी छान आपण अजून थोडंसं पत्तागोबी टाकूया. थोडंसं पत्तागोबी मी चिरून टाकलेलं आहे आणि पत्तागोबी खूप नरम करायचं नाही, त्याचं क्रंचीनेस आपल्याला तसंच ठेवायचं आहे. आणि आता थोडंसं मी कढीपत्ता टाकून परतून घेत आहे. आता शेजवान चटणी मी एक दोन चमचा टाकून घेत आहे. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही शेजवान चटणी ॲड करा. आणि आता टोमॅटो सॉस मी एक चमचा टाकून घेतलेला आहे आणि रेड चिली सॉस आता मी एक दोन चमचा टाकून घेत आहे. तिखटपणा जर तुम्हाला जास्त हवा असेल तर थोडंसं जास्त तुम्ही ॲड करा. आणि आता हे एकदा छान परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी आज सोया सॉस अजिबात टाकलेला नाही आहे, तरीसुद्धा मस्त manchurian बनतात. आता आपल्याला कॉर्नफ्लॉवरची स्लरी करून घ्यायची आहे. एक चमचा कॉर्नफ्लॉवर मी थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जास्त ग्रेव्ही करायची असेल तर तुम्ही थोडंसं जास्त ॲड करा. आज मला ड्रायच बनवायचे आहेत.
आता हे मी व्हेज मंचुरीयन मसाला मिक्स एक चमचा टाकून घेत आहे. मंचुरीयन बॉल्स करताना पण आपण हे टाकलं होतं आणि आता वरूनही मी थोडंसं टाकून घेतलेलं आहे. आणि यामध्ये आपण फूड कलर वापरलेला नाही आहे. आता मी काश्मीरी लाल मिरची पावडर एक अर्धा चमचा टाकून घेतलेला आहे. काश्मीरी मिरची पावडरमुळे मंचुरियनला कलर खूप छान येते आणि हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नाही टाकायचं तर नाही टाकलं तरी चालेल. आणि आता आपण तळून घेतलेले manchurian बॉल्स आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आणि आता मस्त हे एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. लहान मुलांना हे manchurian बॉल्स असंच नुसतं खायलाही खूप आवडते. आणि आज मी ड्राय बनवते, त्यामुळे मी जास्त काही यामध्ये ग्रेव्ही ठेवलेली नाही आहे. मस्त टेस्टी मंचुरीयन आपले बनवून रेडी आहेत. आणि वरून थोडंसं कांदा पात मी टाकून घेतलेलं आहे. वरून आता मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता हे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे गरम गरम मंचुरीयन आपल्याला सर्व करायचं आहे. आणि हे गरम गरम खायला खूप छान लागते आणि बाहेरपेक्षाही खूपच टेस्टी मंचुरीयन आपले घरी बनलेले आहेत. आता मी हे गरम गरम सर्व करते. आणि फक्त पत्तागोबीचा वापर आपण यामध्ये केलेला आहे आणि यामध्ये आपण पत्तागोबीचं पाणी अजिबात काढलेलं नाही आहे, तरीसुद्धा मस्त मंचुरीयन आपले बनलेले आहेत. आणि हे खायला तर खूपच अप्रतिम झालेले आहेत. फक्त पाच मिनिटामध्येच हे पूर्ण फस्त झालेले आहेत आणि बघता क्षणी तोंडाला पाणी सुटत आहे, इतके मस्त आपले मंचुरीयन झालेले आहेत. आणि ही मंचुरियनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.